महाराष्ट्रातील बदलापूरमधील घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा महाड तालुक्यामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. लग्नाचे आमिष दाखवून शाळेत शिकणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने वारंवार बलात्कार केला आहे. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याची माहिती असून देखील आरोपी याने मी तुझ्याशी लग्न करतो असे सांगून तिच्याशी वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या घटनेने संपूर्ण महाड तालुका हादरला असून या प्रकरणी महाड तालुका पोलीस ठाणे येथे संबंधित आरोपी विरोधात बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खेडेकर या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.